कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
संभाजी महाराज यांची पुण्यतिथी नेहमीप्रमाणे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. त्या अनुषंगाने यापूर्वी असणाऱ्या पुण्यतिथीच्या होणाऱ्या कार्यक्रमात आता सध्या बघितलं तर प्रचंड बदल करावा लागेल.
तशा पद्धतीचा निर्णय ऑलरेडी झालेला आहे. परंतु मी माऊलीलाच एकट्याला सांगितलं होतं, जयंतरावांना माहिती नव्हतं म्हणून त्यांनी तो मुद्दा उपस्थित केला.
तमाम हिंदूंचे प्रेरणास्थान, ज्वलंत हिंदुत्वाचे पुरस्कर्ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची पुण्यतिथी नेहमीप्रमाणे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. त्या अनुषंगाने यापूर्वी असणाऱ्या पुण्यतिथीच्या होणाऱ्या कार्यक्रमात आता सध्या बघितलं तर प्रचंड बदल करावा लागेल. छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळी राज्य शासनाच्या माध्यमातून भव्य दिव्य स्मारक उभं राहणार आहे आणि अध्यक्ष महोदय, अलीकडे छावा चित्रपट आणि एकंदर वातावरण बघितलं तर जास्त शंभू भक्तांचा ओघ पाहता पुण्यतिथी कार्यक्रमासाठी प्रचंड प्रमाणात शंभू भक्त येण्याची शक्यता आहे. परंतु त्या गावामध्ये पुण्यतिथी कार्यक्रमासाठी येणारा निधी फार तुटपुंज आहे आणि तिथं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून तीन लाख मिळतात, जिल्हा परिषदेकडून एक लाख, असं चार लाख रुपये मिळतात आणि ग्रामपंचायतीचं उत्पन्न एवढं नाही आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, शंभू भक्तांची सोय करण्यासाठी सगळ्यांची भावना लक्षात घेता कमीत कमी तीस ते चाळीस लाख रुपये खर्च येण्याची शक्यता आहे. ज्याप्रमाणे विकास कामासाठी तीनशे सत्त्याण्णव कोटी निधी मंजूर केला आहे, त्याचप्रमाणे या याच्यासाठी अध्यक्ष महोदय, या कार्यक्रमासाठी दरवर्षी अर्थमंत्र्यांनी आता सध्याची परिस्थिती बघता जास्त मोठ्या प्रमाणात लोक येण्याची शक्यता लक्षात घेऊन तीस ते चाळीस लाख रुपये जो खर्च अपेक्षित आहे, तुळापूर ग्रामपंचायतीला चाळीस लाख रुपये उपलब्ध शासनाने करून द्यावेत अशी माझी विनंती आहे.
सन्माननीय ज्येष्ठ श्रेष्ठ सन्माननीय सदस्य jayant patil साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिरूर हवेलीचे आमदार माऊली कटके साहेबांनी गेल्या आठवड्यात माझ्याकडे ती मागणी केली. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्याच वेळेस मी त्याला मान्यता दिली. पैशाची काही अडचण नाही, तशा पद्धतीचा निर्णय ऑलरेडी झालेला आहे. परंतु मी माऊलीलाच एकट्याला सांगितलं होतं, जयंतरावांना माहिती नव्हतं म्हणून त्यांनी तो मुद्दा उपस्थित केला. परंतु आधीच माऊलींच्या आग्रहाखातर आणि शिव शं म्हणजे शंभू महाराजांच्या सगळ्या भक्तांच्या आग्रहाखातर मी ते काम केलेलं आहे आणि पुढेही पैसे त्या ठिकाणी ठेवले जातील.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.